मागच्या वर्षी साधारणपणे आठ हजार आठशे शाळा यामध्ये सामील होत्या आणि शहाऐंशी हजारच्या आसपास विद्यार्थ्यांना प्रवेश झाले होते. यावर्षी एक चांगली गोष्ट अशी आहे की मध्यंतरी जरी काही कोर्ट प्रकरण आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तरी सुद्धा जवळपास नऊ हजार दोनशे सतरा शाळा यावर्षी आता नोंदणीकृत आहेत. नऊ हजार दोनशे सतरा म्हणजे शाळांच्या संख्येमध्ये सुद्धा चांगली वाढ दिसतीये आणि जवळजवळ अडीच लाख विद्यार्थ्यांनी नोंदणी पण केलेली आहे. म्हणजे सुधारित वेळ जी दिली गेली त्यामध्ये सुद्धा चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि दोन लाख बेचाळीस हजार आठशे एकोणऐंशी इतकं मोठं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. त्यापैकी जवळपास एक लाख पाच हजार तीनशे नव्याण्णव विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार आहे. म्हणजे पन्नास टक्के विद्यार्थ्यांना जवळपास RTE मध्ये प्रवेश मिळणार आहे आणि अत्यंत पारदर्शक सगळ्यांच्या समोर युट्यूब लाईव्ह करून विद्यार्थ्यांच्या मार्फत हे नंबर काढले. त्यामुळे मला वाटतं की कुणीही याबद्दल कोणतीही शंका मनामध्ये ठेवू नये. उलट आमचं आवाहन हे राहील की जर कोणी या व्यवस्थेबद्दल काही भ्रम निर्माण करत असेल तर अशा बाबी लक्षात आणून द्याव्या, आपण त्याला वेळेवरती अटकाव करूया.
सर, आपण पाहिलं तर खूप अनेक उमेदवार असतात, विद्यार्थी असतात, बोगस कागदपत्रांचा प्रवेश घेतात, तर याच्यावरती आपल्या मार्फत काही कारवाई केली जाईल का?
आम्ही दोन गोष्टी यावेळेला करण्याचा विचार आहे की कागदपत्रांची तपासणी तर प्रवेशाच्या वेळेला अत्यंत बारकाईने होते, त्या सूचना पुन्हा एकदा दिल्या जातील की त्याची बारकाईने खात्री करावी. आणि त्याचबरोबर या मुलांना प्रवेश दिल्यानंतर काही तक्रारी अशा येतात की काही वेळेला त्यांना दुय्यम वागणूक मिळते वगैरे टाईप, तर त्याकरता सुद्धा मी सूचना दिल्या आहेत की प्रवेश झाल्यानंतर सुद्धा काही काळाने आमच्याकडून थोडीशी त्या शाळांच्या बाबत तपासणी पण केली जाईल की प्रवेश दिल्यानंतर खरोखर चांगल्या प्रकारे त्यांना शिक्षण दिलं जाते की नाहीये. हे दोन गोष्टी आम्ही यावेळेला नक्की करणार आहोत.
सर, पुढचा टप्पा काय असेल ऑनलाईन?
अ, अ, पुढचा प्रक्रियामध्ये अ, माननीय कोर्टाचे नि- बारा तारखेला ते केस आहे. बारा तारखेला जर लॉटरी म्हणजे रिझल्ट पब्लिश करायला सांगितलं तर आपण लगेच बारा तारखेला संध्याकाळी किंवा तेरा तारखेला सकाळी आपण रिझल्ट पब्लिश करू, म्हणजे लिस्ट पब्लिश करू. लिस्ट पब्लिश करताना त्यामध्ये प्रामुख्यानं ऍडमिशन मिळाले आणि वेटिंग लिस्ट दोन्ही एक- एकाच वेळी प्रसिद्ध करतो आणि त्याप्रमाणे त्या विद्यार्थ्यांना अ, प्रवेश घ्यायला आपण मुदत देतो. त्या मुदतीत त्यांनी आमचे प्रत्येक तालुक्याला किंवा अ, प्रत्येक शहरामध्ये तपासणी कमिटी आहे, गट शिक्षण अधिकारी, प्रशासनाचे जे प्रमुख आहेत, दहा बारा लोक आहेत, त्यांच्याकडे कागदपत्र तपासून त्यांनीच प्रवेश फायनल करायचे आहेत. शाळेने प्रवेश फायनल करायचे नाही. त्यांनी फायनल केलं की त्यांनी शाळेत जाऊन फक्त ऍडमिशन घ्यायचं आहे.
सर, तुम्ही म्हणताय बारा तारखेला कोर्टाची सुनावणी आहे, त्यानंतरही त्याच दिवशी जरी आपण यादी जाहीर केली तरी ही पूर्ण प्रवेश प्रक्रिया पूर्ण व्हायला किमान जूनचा अ, अजून जाणार. मग या मुलांच्या शिक्षणासाठी शाळांमध्ये वेगळे वर्ग घ्यावे अशी काय व्यवस्था आपण शाळांना सूचना करतो आहोत?
नाही, अ, अ, निश्चित बघू आपण, म्हणजे विद्यार्थ्याचं कुठेही नुकसान होणार नाही याची आपण पूर्णपणे दक्षता घेऊ. हे प्रवेश कारण साधारणपणे प्रवेश सर दरवर्षी सप्टेंबर अखेर होत असतात, कारण पहिली फेरी, दुसरी फेरी, चार पाच फेऱ्या आपण करतो. पहिल्या फेरीचे आपण प्रयत्न करू की अ, जरी बारा तारखेला आपण समजा अ, मे- मान्य कोर्टाचे आदेश दिले, त्याच्या अधीन राहून जर आपण जे कोर्टात जो आदेश त्याप्रमाणे आपण बारा तारखेला किंवा तेरा तारखेला लॉटरी काढली, म्हणजे लिस्ट पब्लिश केली, तर त्यांना साधारणतः आठ दिवस आपण देतो प्रवेश घ्यायला आणि लवकरात लवकर प्रवेश घेऊन त्या श- विद्यार्थ्यांचा जर का अभ्यास चुकला असेल तर ते अतिरिक्त वर्ग घ्यायला आपण सांगू त्यांना.